जनमताचा विश्वास, आपली बातमी सत्यतेची. आपण पाहतात News Times Maharashtra.
ताम्हिणी घाटात आज एक भीषण अपघात घडला असून खाजगी बस डोंगराला धडकल्याने सुमारे पन्नास प्रवासी जखमी झाले आहेत. नाताळ आणि नववर्षाच्या सुट्टीमुळे कोकणाकडे जाणाऱ्या पर्यटकांची संख्या मोठी असल्याने ताम्हिणी घाटात वाहतूक वाढली असून अपघातांच्या घटनांमध्येही वाढ होताना दिसत आहे. पुणे जिल्ह्यातील भोसरी येथील खाजगी कंपनीतील कर्मचारी दोन बसमधून रायगड जिल्ह्यातील काशीद बीचकडे जात असताना सकाळी अकराच्या सुमारास कोंडेथर गावाच्या हद्दीत ही दुर्घटना घडली. अवघड वळणावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस थेट डोंगराला धडकली. अपघात इतका भीषण होता की बसचा पुढील भाग पूर्णपणे चकाचूर झाला. घटनेची माहिती मिळताच माणगाव पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. जखमींना रुग्णवाहिका व खाजगी वाहनांच्या मदतीने उपजिल्हा रुग्णालय माणगाव येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. काही प्रवाशांची प्रकृती गंभीर असून अनेकांना किरकोळ दुखापती झाल्या आहेत. दरम्यान पंचवीस डिसेंबरपासून ताम्हिणी घाटात सातत्याने अपघात होत असल्याने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अतितीव्र वळण आणि उतार असलेल्या या ठिकाणी अधिक खबरदारी घेण्याची गरज प्रवाशी आणि प्रशासनाकडून व्यक्त केली जात आहे.